नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला आपल्या छोट्या बाल गोपाळांकडून छोट्या छोट्या कविता ऐकवणार आहे आपल्या गणपतीनिमित्त. तर कशा वाटल्या तुम्ही मला नक्कीच सांगा. तर चला आपण त्यांच्याकडे जाऊया. बघा मित्रांनो, आपली रिद्धी काय म्हणून दाखवते तुम्हाला. रिद्धी म्हणून दाखव.
लाखों में एक है तू सबसे निराला, फेस तेरा क्यूट सा है, रूप भोला भाला. बप्पा ऐसे आना कभी वापस ना जाना, आओ सारे मिलके गाए बप्पा वाला गाना.
गणपती बाप्पा मोरया. चला आता दुसरं कोण येतंय बघ. आता अलिजा काय म्हणून दाखवते, बोल अलिजा.
तू काय म्हणली तिथे? लाखों में.
बन बन.
लाखों में एक तेरा सबसे निराला, फेस तेरा क्यूट सा है, रूप भोला भाला. पप्पा ऐसे जाना कभी वापस ना आना, आओ सारे मिलके गाए पप्पा वाला गाना.
बघा, आपल्या लाडक्या गणपतीला ते विनवणी करतायत त्यांच्या लाडक्या शब्दामध्ये. मित्रांनो बघा, लहान मुलांचे शब्द जरी कळत नसले तरी ते गणपती बाप्पापर्यंत नक्कीच पोहोचतील आणि तुमचे आशीर्वाद मिळतील. तर चला आपण दुसऱ्या दुसऱ्या पार्टिसिपेटकडे जाऊ. बघा मित्रांनो, आता आपली परी आली आहे जान्हवी. आता काय ती तिच्या शब्दामध्ये बोलते बघा. परी स्टार्ट.
बाप्पा माझा नादखुळा, हाय जगात भारी, बाप्पा माझा नादखुळा.
अरे वा. बघा, आपले छोटे छोटे मित्र गणपती बाप्पासाठी विनवणी करतायत. आता गणपती आजपासून विसर्जित होत आहेत. आता आपला छोटा गणपती आज विसर्जित होणार आहे आणि दुसरा 10व्या दिवशी होणार. तर आपण या गणपतीला सांगतोय, साकडं घालतोय की आमच्या बाळांना शांतता, आरोग्य आणि चांगलं आयुष्य दे आणि सुखी ठेव. तर चला आपण आरती करू गणपतीची.
ओके.
केला चालू हा? केलंय चालू.
चला आपण आरती करू.
ओके.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित गौरी कुमरा, चंदनाची कुंकुम केशरा, हिरे मुकुट शोभतो बरा, पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन, दर्शन मात्रे.
जय देव जय देव लंबोदर पीतांबर परिवर वंदना सरळ तोंड वक्रतुंड त्रिनयना दास रामाचा वाटपाहे सदना संकटी पाहावे निवारी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. घालीन लोटांगण
वंदीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन.
त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या धनं त्वमेव, त्वमेव सर्वं.
देव देव. कायेन वाचा.
करावा प्रभु सभा करोमि यद्यत् नारायण समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायण रुद्रबलं वासुदेव. हरे राम
हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे कृष्णा
हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. मी मी मी
चला, आरती द्या सगळ्यांना, चला.
नाही, मला नाही.
चला, ये.
सार्थकला द्या.
थांब, देवाला ठेवू दे.
बाबू हात ए धर बाबू, मी बाबू देते तुला.
तुला काय?
दे सगळ्यांना प्रसाद.
मम्मी आहे धर.
आईपासून सुरू.
अरे मी राहिलो ना. थांब ना, देते ना. धर गाडी.
त्यांना दे ना सगळ्यांना आधी.
मला कोणीच नाही दिलं. भेटलं. बस एवढं.
तिला बाय घेतला का?
खिरापतचा प्रसाद आहे मित्रांनो.
मम्मीला दे ना.
नको नको.
ओय,
बाबू दिला तुला? बाबूला नाही दिलं बघ कशी.
माझी घातली बाई तू.
नाही, मी तोंडात देते.
काय आहे?